नमस्कार मित्रांनो, वीस आमदार कधी फुटले हे तुम्हालाही कळालं नाही. महाविकास आघाडीला फडणवीस यांचा चिमटा, विधानसभा निवडणुकीचा दिला हा फॉर्म्युला. काय आहे फॉर्म्युला हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. देवेंद्र फडणवीस यांनी आज महाविकास आघाडी विरोधात जोरदार मोर्चा उघडला. लोकसभा निवडणुकीत निकालाचा आधार घेत त्यांनी विरोधकांवर फेक नेरेटिव्ह पसरण्याचा आरोप केला आणि तो आपण बघणार आहोत. देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडी विरोधात आज तुफान बॅटिंग केली. लोकसभा निवडणुकीतील निकालाच्या आधारे त्यांनी विरोधकांवर जोरदार फेऱ्या झाडल्या. विरोधकांनी फेक नेरेटिव्ह पसरल्याचा आरोप त्यांनी केला, पण खोटे फार काळ टिकत नसल्याचे ते म्हणाले. त्यांनी विधानसभेची कंबर कसल्याचे दिसून आलाय. त्यांनी कार्यकर्त्यांना विधानसभा निवडणुकीचा जिंकण्याचा फॉर्म्युला सुद्धा सांगून टाकला. महाविकास आघाडीच्या आरोपांना न घाबरता थेट उत्तर देण्याचा आदेश त्यांनी दिला. पहिला जो मुद्दा आहे तो असा आहे की खोट्याचा फुगा आम्ही फोडला, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. मोदींनी आरक्षणाची सीमा वाढवली, पण एक खोटा नेरेटिव्ह तयार केली की हे निवडून आले तर आरक्षण रद्द करणार असे खोटे सांगण्यात आले. खोटे फार काळ टिकत नाहीत. खोट्यांचा फुगा आम्ही फोडल्याचा सुरुवात केली आहे. विधान परिषदेत आम्ही टाचणी लावली आहे. हे म्हणत होते महायुतीचे आमदार फुटणार. अरे तुमचे वीस कधी फुटले हे तुम्हाला कळालं नाही, असा चिमटा फडणवीस यांनी काढला. दुसरा जो मुद्दा आहे तो असा आहे की विरोधक तर लबाड आहेत. विरोधकांना पुन्हा एकदा सत्तेत येऊन आपल्या सर्व योजना बंद करायच्या आहेत. विरोधक किती लबाड आहेत बघा. या योजनेला सभागृहात विरोध करतात आणि गावागावात पहिले जाऊन पोस्टर आपले लावतात. माझ्या कार्यकर्त्यांना सांगणं आहेत की ही योजना आपली आहे, आपल्या लोकांनी महिलांचे अर्ज भरून घ्यावे. विरोधकांच्या रणनीतीत आहेत की महिलांचे अर्ज भरून घ्यावेत आणि सरकारला जे द्यायचे नाही ही योजना काही फसवेल यासाठी त्याचे प्रश्न सुरू आहेत. मग दुसरा जो मुद्दा आहे तो असा आहे की काय दिला फॉर्म्युला, आमच्या मुलींना उच्च शिक्षणात शंभर टक्के फी माफ होणार. नेरेटिव्ह तयार होते आणि आपले लोक उत्तर देत नाहीत. आपले लोक उत्तर देत नाहीत, आदेशाची वाट बघतात. मी आज आदेश देतो, फुल बॅटिंग करा, आदेश विचारू नका, मैदानात उतरा आणि ठोकून काढा. फक्त बोलताना आपली हिट विकेट पडू देऊ नका, असा फॉर्म्युला जणू त्यांनी दिला. तर तुम्हाला काय वाटतं हे पण आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.